त्यांच्यावरची शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्यांच्यावरती त्यांच्यावरची सुरू आहेत त्यांची प्रकृती आता या ठिकाणी त्यांची खाली त्यांना ठेवलेला आहे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे या बाबतीत त्यांचं शस्त्रक्रिया तर पूर्ण झालेली आहे परंतु काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे थोडीशी अजूनही डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत डॉक्टरांचे प्रयत्न सुरू आहेत आपण एवढीच अपेक्षा करूया की निश्चितपणे ते लवकर बरं होतील आणि उपचाराला चांगला प्रतिसाद देतील अशीच या ठिकाणी आपण परमेश्वरात जाऊन अर्थिकल आहे असं म्हटलं त्यांच्याशी मला बोलता आलं नाही मी त्याला फक्त पाहिलं आणि डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही नुसतं बघा इथं जास्त वेळ थांबू नका यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी केवळ त्यांना पाहिलं तिथं डॉक्टरांची चर्चा केली डॉक्टर म्हटले आमचे सगळे उपचार सुरू आहेत एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं आणि आम्ही त्यांना नियंत्रणाखाली पूर्ण आमची टीम त्यांच्यावर लक्ष देत आहे सर्व उपचार अतिशय चांगले उपचार आमचे सुरू आहेत एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं याबाबतीत मला काही कल्पना नाही मी काही कोणाशी या बाबतीत बोललेलो नाही कायदा कायद्याचं काम करेल पोलीस पोलिसांचं काम करतील कुठल्याही पोलिसांच्या कारवाईमध्ये कधीही सरकार किंवा सरकारचा कुठलाही मंत्री हस्तक्षेप करत नाही अरे आपण आपण आता दवाखान्यात आहे ना, ना। दवाखान्यात रुग्णाला बघायला आलोय तुम्हाला काय माहिती विचारायची सर मुंबईला या महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलाय की सीसीटीव्ही फुटेज कसे लीक झाले मला उद्धव ठाकरे साहेब काय बोलले आता मी सकाळपासून प्रवासात आहे मी माझ्या मतदारसंघात तो निघालो थे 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 ते थेट इथं दवाखान्यामध्ये आलो त्यामुळे मला याची कल्पना नाही ते काय बोललेत त्याची मी माहिती घेतो आणि मग बोलतो या बाबतीत मी तुम्हाला गायकवाडांची तब्येत कशी आहे महेश महेश गायकवाडांची तब्येत कशी आहे हे मी तुम्हाला सांगितलं डॉक्टर काय उपचार करतायत ते सांगितलं डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही केवळ त्याला बघा बोलायचा प्रयत्न करू नका किंवा जवळ तुम्ही जास्त थांबू नका डॉक्टर सगळे प्रिकॉशन घेतायत काळजी ऐका अरे ऐका यामुळं मी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना पाहिलं या ठिकाणी दुसरा एक खाली लहान मुलांचे हृदयाला जे छिद्र असतात त्याचं डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज हे शिबिर झालं एकूण सहाशे लहान मुलांची अशी शिस्तक्रिया करण्याचा आज या ठिकाणी आपण संकल्प केला आणि त्यातले दीडशे आज करतोय आपण आज आजपासून सुरूच करतोय सुरुवात करतोय त्याला एवढा चांगला वाढदिवसादिवशी डामडोल न करता काय मोठं बाकीचे काय कार्यक्रम न करता रुग्णांसाठी काम करा हे जसं एकनाथ शिंदे मान्य एकनाथ साहेब आम्हाला सांगतात तेच माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेल्या लहान मुलांना आरोग्याच्या दृष्टीनं आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगली सुविधा उपलब्ध झालेली आहे